नमो नमः. मी दया जोशी, sanskrit adhyayan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत किम कृत्वा हा पाठ. अर्थात त्वा यावरून आपल्याला लक्षात येते की इथे त्वांत हे अव्यय आहे. त्वांत याचा विग्रह असा होतो त्वा अधिक अंत, म्हणजेच ज्याच्या शेवटी त्वा हे अव्यय आहे तर त्याला त्वांत असं म्हटलं जातं. त्वाने शेवट होणारे असा त्याचा अर्थ होतो. अर्थात या घटकाची ओळख तुम्हाला इयत्ता नववीत पहिल्यांदाच होत आहे, म्हणून आधी आपण सुरुवातीपासून समजून घेऊयात आणि मग या पाठामधली उदाहरणं आपण बघूयात. बघा, पूर्वकालवाचकाचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे त्वांत आणि दुसरा ल्यबंत. पूर्वकालवाचक म्हणजे काय, तर पूर्वी एखादी घटना घडून गेलेली आहे आणि ती घटना घडल्यानंतर पुन्हा दुसरी घटना घडली तर आपण ती दोन वाक्यांमध्ये जेव्हा सांगतो त्यावेळेला पूर्वीच्या वाक्यामध्ये त्वांत अव्यय दर्शवली त्वांत अव्ययाने ते दर्शवली जाते. त्याचं उदाहरण आपण एक बघूयात. जसे की मी घरी जाते आणि जेवण करते. अहं गृहं गच्छामि भोजनं करोमि च. तर बघा, हे एक साधारण वाक्य आहे, त्यामध्ये आपण दोन वाक्यांना जोडण्यासाठी च या अव्ययाचा उपयोग केलेला आहे. च म्हणजे आणि, च या अव्ययाचा अर्थ असा होतो आणि. तर आपण पहिलं जे वाक्य आहे त्यामध्ये आपण गच्छामि या क्रियापदामध्ये त्वा हे अव्यय जोडून आपण त्याचं त्वांत अव्ययांत करणार आहोत. तर बघा, अहं गृहं गत्वा भोजनं करोमि. अर्थात हे जे परिवर्तन आपण केलं, त्वा हे अव्यय तिथे जोडलं, त्यानंतर वाक्यामध्ये जो च होता तर तो आपण काढून टाकला. त्यानंतर आपण तुमच्या पुस्तकातली काही उदाहरणं आपण बघूयात. तर बघा, बालकः पुस्तकं पठति पाठशालां गच्छति च. तर आधीचं जे वाक्य आहे त्यामध्ये पठती या क्रियापदाला आपण त्वा अव्यय जोडून ते वाक्य पुन्हा म्हणणार आहोत. बालकः पुस्तकं पठित्वा पाठशालां गच्छति. त्यानंतर बघा पुढचं वाक्य, माता पाकं करोति भोजनं परिवेशयति च. तर करोति हे जे पहिल्या वाक्यातलं क्रियापद आहे तर तिथे त्वा अव्यय जोडणार आणि जो च आहे तर तो काढून टाकणार. माका माता पाकं कृत्वा भोजनं परिवेशयति. त्यानंतर बघा तिसरं वाक्य, एतौ पत्रं लिखतः पत्रपेटिकायां पत्रं निक्षिपतः च. तर लिखतः हे जे पहिल्या वाक्यातलं क्रियापद आहे तर तिथे आपण त्वा हे अव्यय जोडणार आणि पुन्हा च हे अव्यय काढून टाकणार. एतौ पत्रं लिखित्वा पत्रपेटिकायां निक्षिपतः. तर बघा, आतापर्यंत जी आपण ही उदाहरणं बघितली तर त्यामध्ये लट लकाराचा उपयोग केलेला होता. त्यानंतर पुढचं जे उदाहरण तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे त्यामध्ये लंग लकाराचा उपयोग केलेला आहे. अर्थात कुठल्याही लकारामध्ये आपल्याला त्वांत अव्यय वापरता येतं. बघा, नर्तक्यः शिक्षिकाम अनमन अनृत्यन च.
नर्तक्यः शिक्षिकां नत्वा अनृत्यम. तर अनमन हे लंग लकाराचं जे क्रियापद आहे त्याला आपण त्वा जोडलं आणि नंतरच्या वाक्यातलं लंग लकाराचं क्रियापद मात्र आपण तसंच ठेवलं. अर्थात त्वा जोडल्यानंतर लकारामध्ये मात्र परिवर्तन होत नाही, ते जसंच्या तसं राहतं. <clears throat> त्यानंतर बघा, पठित्वा कृत्वा लिखित्वा नत्वा इत्येतानि पूर्वकालवाचक त्वांत अव्ययानी. तर पठित्वा कृत्वा लिखित्वा आणि नत्वा तर ही काय आहेत? तर ही सगळी पूर्वकालवाचक त्वांत अव्यय आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ल्यबंत ही अव्यय. तर ल्यबंत हे अव्ययसुद्धा पूर्वी घडून गेलेल्या घटनांसाठीच वापरले जातं, त्यासाठीच वाक्यामध्ये प्रयुक्त केलं जातं. तर अर्थात तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की दोन्हीही अव्यय जर पूर्वी घडलेल्या घटनांसाठी त्या वाक्यामध्ये प्रयुक्त केली जातात तर मग दोन्हींमधला फरक तर फरक असा काय? तर त्वांत आणि ल्यबंत यामध्ये फरक असा की उपसर्गरहित धातूंना त्वांत अव्यय जोडली जातात आणि उपसर्गसहित धातूंना ल्यबंत अव्ययाचा वापर केला जातो. तर बघा, उपसर्गरहित म्हणजे काय की ज्या धातूंच्या समोर उपसर्ग नाही आहे त्यांना उपसर्गरहित असं म्हटलं जातं. तुम्ही यापूर्वी क्रियापदं बघितली, पठती, करोती, परिवेशयती, त्यानंतर लिखतः, अनमन. तर यामध्ये तुम्हाला कुठे उपसर्ग दिसतो आहे का? तर अर्थात नाही. तर जिथे उपसर्ग नाही आहे, आता उपसर्ग म्हणजे काय हे आपण आठवीला शिकलोच आहोत, त्यामुळे त्याविषयी अधिक चर्चा मी इथे करत नाही. अर्थात तुम्हाला जर त्याचं विस्मरण झालं असेल तर पुन्हा एकदा आठवीचा पाठ तुम्ही बघा आणि उपसर्ग म्हणजे काय ते तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर उपसर्गरहित धातूंना र धातूंसोबत आपण त्वांत अव्ययाचा प्रयोग करतो आणि जे उपसर्गसहित आहेत जसं की आ, प्र, अप, नी, दुस, दूर, तर ही उपसर्ग लावून ज्या वेळेला आपण क्रियापदांचा प्रयोग करतो त्यावेळेला त्यांना आपण ल्यबंत त्या त्यांच्यासोबत आपण लब ल्यबंत अव्ययांचा प्रयोग करतो. आता आपण ल्यबंत या शब्दाचा विग्रह बघूयात. तर त्याचा विग्रह असा होतो, ल्यप अधिक अंत ल्यबंत. व्यंजन संधीच्या नियमानुसार या पच्या जागी ब असं परिवर्तन होतं. त्यानंतर आपण बघूयात तुमच्या पुस्तकातली काही उदाहरणं. बघा, अद्वैतः वृक्षम आरोहती उपविशती च. तर आरोहती हे जे क्रियापद आहे तर यामध्ये आ हा उपसर्ग लागलेला आहे आणि म्हणूनच आपण तिथे ल्यबंत अव्यय वापरणार आहोत. अद्वैतः वृक्षम आरुह्य उपविशती. त्यानंतर जसं आपण त्वांत अव्ययाचं उदाहरण बघितलं होतं त्यामध्ये शे त्वांत अव्यय जेव्हा आपण वापरतो त्यावेळेला शेवटी वाक्यामध्ये जो च वापरलेला आहे तर तो आपण काढून टाकतो. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, वृद्धा देवं प्रार्थयते निद्रां करोती च. तर प्रार्थयते यामध्ये प्र हा उपसर्ग आहे आणि म्हणून तिथे ल्यबंत अव्ययाचा आपण प्रयोग करणार आहोत. वृद्धा देवं प्रार्थ प्रार्थ्य निद्रां करोती. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, पुरुषौ हस्तौ प्रक्षालयतः भोजनं कुरुतः च. तर इथे प्रक्षालयतः या क्रियापदामध्ये प्र हा उपसर्ग आहे आणि म्हणून इथे आपण ल्यबंत अव्यय वापरणार आहोत. पुरुषौ हस्तौ प्रक्षाल्य भोजनं कुरुतः.
आता बघा, आरुह्य प्रार्थ्य प्रक्षाल्य इत्येतानि पूर्वकालवाचक ल्यबंत अव्ययानी. आरुह्य प्रार्थ्य प्रक्षाल्य ही सगळी पूर्वकालवाचक ल्यबंत अव्यय आहेत. त्यानंतर बघा, तुमच्या पुस्तकामध्ये एक वाक्य दिलेलं आहे, शुभदा आपणं गच्छति धनं ददाति पुस्तकम आनयति पठती च. तर या वाक्यामध्ये गच्छती आणि ददाती ही जी दोन क्रियापदं आहेत तर त्यांना उपसर्ग नाही लागलेला आणि म्हणून तिथे आपण त्वांत अव्ययाचा उपयोग करणार आहोत. आणि आनयती हे जे क्रियापद आहे तर यामध्ये उपसर्ग लागलेला आहे आणि त्यामुळे आपण तिथे ल्यबंत अव्ययाचा प्रयोग करणार आहोत. तर बघा, शुभ शुभदा आपणं गत्वा धनं दत्वा पुस्तकम आनीय पठती. त्यानंतर पुढे जे दिलेले आहेत वाक्यानी निरीक्ष भेदम अवगच्छत. तर दोन्ही दोन्ही ठिकाणी वाक्य दिलेली आहेत, एकच वाक्य पुन्हा त्यानंतर पुन्हा तसंच एक वाक्य, पण त्यामध्ये क्रियापदामध्ये थोडंसं परिवर्तन झालेलं आहे. तर आपण बघूयात. तर याचा अर्थ असा होतो की वाक्याने निरीक्ष म्हणजे वाक्याचं निरीक्षण करून त्यामध्ये भेदम अवगच्छत म्हणजे फरक काय आहे तर तो तुम्ही बघायचा आहे. साधवः फलानि दत्त्वा निर्गच्छन्ति, साधवः फलानि प्रदाय निर्गच्छन्ति. तर बघा, पहिल्या वाक्यामध्ये दत्त्वा आणि दुसऱ्या वाक्यामध्ये प्रदाय हे क्रियापद वापरलेलं आहे. कारण का तर त्वांत अव्यय आहे आणि दुसरं सोपसर्ग धातू असल्यामुळे ल्यबंत अव्ययाचा प्रयोग केलेला आहे. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, वृद्धा देवं नत्वा कार्यम आरभते, वृद्धा देवं प्रणम्य कार्यम आरभते. पहिल्या वाक्यामध्ये नत्वा हे उपसर्गरहित असल्यामुळे तिथे त्वांत अव्यय आणि उपसर्गसहित असल्यामुळे प्रणम्य या ल्यबंत अव्ययाचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर बघा, आरक्षकः चौरं ताडयित्वा कारागृहं नयन्ति, आरक्षकः चौरं संताड्य कारागृहं नयन्ति. पहिल्या वाक्यामध्ये त्वा अव्यय पहिल्या वाक्यामध्ये त्वांत अव्ययाचा प्रयोग केलेला आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये सोपसर्ग धातू असल्यामुळे ल्यबंत अव्ययाचा प्रयोग केलेला आहे. त्यानंतर चौथं वाक्य बघा, धनं हृत्वा चौरः पलायितः, धनम अपहृत्य चौरः पलायितः. तर आधीच्या वाक्यामध्ये उपसर्गरहित धातू असल्यामुळे हृत्वा त्वांत अव्यय आणि दुसऱ्या वाक्यामध्ये सोपसर्ग धातू असल्यामुळे अपहृत्य हे ल्यबंत अव्यय तिथे वापरलेलं आहे. आपला पाठ इथे संपलेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आणि अजून तुमच्या जर काही मागण्या असतील तर त्या निश्चितच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.